नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल ज्योत इंडियामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री रामनवमी विषयीची माहिती सांगणार आहे. रामनवमी आपण कशी साजरी करावी याविषयीची माहिती देणार आहे. प्रभू श्री रामचंद्र हे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचे आश्रयस्थान आहेत, श्रद्धास्थान आहेत. आपल्या प्रत्येकाच्या दिवसाची सुरुवात ही राम नाम म्हणण्यापासून, राम राम म्हणण्यापासूनच होत असते. भगवान श्री हरी विष्णूंचा सातवा अवतार प्रभू श्री रामचंद्रांची जयंती म्हणून रामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाचा नववा दिवस प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. एक पत्नी एक वचनी एक बाण या अशा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांनी लंकेचा राजा रावणाचा वध करून तिन्ही लोकांना या जगाला रावणापासून मुक्त केले होते. यावर्षी चैत्र शुक्ल पक्षाची नवमी तिथी वार मंगळवार सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत असून दुसऱ्या दिवशी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणजेच उदय तिथीनुसार वार बुधवार सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामनवमी आपल्याला साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला श्री प्रभू रामचंद्रांची विधिवत पूजा अर्चा करायची आहे, बरोबर काही उपायही करायचे आहे. उपायांच्या विषयी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण. रामनवमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं अंगण स्वच्छ करायचं आहे. अंगणामध्ये सडा रांगोळी करायची आहे. आपल्या उंबऱ्याचं पूजन करायचं आहे. आपल्या उंबऱ्याचं पूजन केल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यातले जे देवी देवता आहेत ना त्यांचं पूजन करायचं आहे. आपल्याला तुळशीला पाणी घालायचं आहे. तुळशीला पाणी घातल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्ध्यही द्यायचं आहे. सूर्याला अर्ध्य देऊन झाल्यानंतर देव्हाऱ्याच्या समोर आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्या पाटावर चौरंगावर लाल केशरी कापड अंथरायचे. लाल केशरी कापड अंथरून झाल्यानंतर प्रभू रामचंद्रांचा ज्या स्वरूपातील फोटो आहे तो फोटो आपल्याला त्या चौरंगावर पाटावर ठेवायचा आहे. आपल्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवायचा आहे, मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे, मूर्ती आणि फोटो दोन्ही असेल तर दोन्हीही ठेवायचा आहे. ज्यांच्याकडे श्री प्रभू रामचंद्रांचा फोटो नाही ना त्यांनी श्री हरी विष्णूंचा जरी फोटो ठेवला ना तरी पण चालतोय. मग श्री हरी विष्णूंचा, श्री प्रभू रामचंद्रांचा फोटो ठेवायचा आहे, समोर मूर्ती ठेवायची आहे. तो तसा मूर्ती फोटो ठेवून झाल्यानंतर फोटोच्याच उजव्या साईडला आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलशाची स्थापना केल्यानंतर मंगल कलशाच्या पुढच्या साईडलाच आपल्याला गणपती बाप्पांची एक प्रतिमा पण स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांची ज्यांच्याकडे मूर्ती नाही किंवा काही जण काय म्हणत असते, आम्ही सकाळी देव्हाऱ्यातली पूजा केल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती हलवत नाही, त्यांनी काय करायचं आहे, एक सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीचं पूजन गणपती बाप्पा म्हणून करायचे. गणपती बाप्पांच्या शेजारी आपल्याला आणखीन एका सुपारीचं पूजन करायचं आहे. त्या सुपारीचं पूजन आपल्याला सर्व देवी देवता म्हणून करायचं आहे, कारण आपण कोणतीही पूजा करताना सर्व देवी देवतांचं आवाहन आपल्याला करायचंच करायचं असते. त्यानंतर जी काही फळं आहेत ना आपल्याकडं ती फळंही प्रसादासाठी ठेवायची आहेत. वाटीमध्ये दूध ठेवायचं आहे, प्रसादासाठी खडी साखर ठेवायची आहे. जे काही लाह्या बत्तासे आहेत आपल्याकडे ते लाह्या बत्तासे ठेवायचे आहेत. ती जी पूजा आपण मांडलेली आहे ना त्या पूजेच्याच पुढच्या साईडला, मूर्तीच्या पुढच्या साईडला आपल्याला पाच पानाचा एक विडाही ठेवायचा आहे. त्यावरती विड्याचं सर्व साहित्य ठेवायचं आहे. पैसे, हळकुंड, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, लवंग, कमळगट्ट्याचं बीज, हे जे विड्याचं साहित्य आहे, विड्याचं साहित्य हे आपल्याला त्या विड्यावर ठेवायचं आहे. त्याचबरोबर असाच एक विडा आपल्याला देव्हाऱ्यामध्येही ठेवायचा आहे. जो आपण फोटो ठेवलेला आहे ना त्या फोटोला फुलांचा हार घालायचा आहे. जी मूर्ती ठेवलेली आहे त्या मूर्तीलाही फुलांचा हार घालायचा आहे. कलशाला फुलांचा हार घालायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. देवी देवतांची जी सुपारी ठेवलेली आहे ना त्या सुपारीचंही आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जी काही आपण समई लावून ठेवलेली आहे ना त्या समईलाही आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. समईचं पूजन करायचं आहे. आजच्या या दिवशी जो काही आपण घरामध्ये गोड स्वयंपाक केलेला आहे ना त्या स्वयंपाकाचा आपल्याला नैवेद्य भरायचा आहे. त्या स्वयंपाकाचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. जसं की पुरणपोळी, गव्हाची खीर, तांदळाची खीर, शेवायाची खीर, गोड शिरा यापैकी कोणताही एक गोड पदार्थ आजच्या दिवशी आपल्याला करायचाच करायचा आहे. जो आपण घरामध्ये नैवेद्य केलेला आहे ना तो नैवेद्य आपल्याला केळीच्या पानावरती भरायचा आहे. केळीच्या पानावरती भरल्यानंतर तसा जो आपण भरलेला नैवेद्य आहे ना तो नैवेद्य आपल्याला जी आपण पूजेची मांडणी केलेली आहे ना त्या पूजेच्या मांडणीला दाखवायचा आहे. देव्हाऱ्याचे देवी देवता आहेत त्यांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, केळीच्या पानावरती तसाच एक आपल्याला नैवेद्य भरून तो नैवेद्य गायीलाही दान करायचा आहे. आजच्या या रामनवमीच्या दिवशी जर का आपण असा गायीला नैवेद्य अर्पण केला ना तर आपण ज्या देवतेची पूजा केलेली आहे ना ती पूजा आपली फलदायी होत असते आणि त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असते. असा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला श्री गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांची आरती करायची आहे. श्री रामनामाचा जप हे आपल्याला थोडा वेळ इथं करायचा आहे. श्री रामनामाचा जप केल्यानंतर श्री रामरक्षा स्तोत्र जे आहे ना ते रामरक्षा स्तोत्र हे आपल्याला इथं पठण करायचं आहे, आपल्याला म्हणायचं आहे. त्याचबरोबर आपण इथं विष्णू सहस्रनामावलीचा जप ही करू शकतोय. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे ना त्यांनी श्री सुक्त, पुरुष सुक्ताचं पठणही इथं यावेळी करायचं आहे. रामनामाचं भजन कीर्तन करायचं आहे. यामध्ये अशी पूजेची मांडणी केल्यानंतर आपल्या घरातील सर्व सदस्यांना घेऊन आपल्याला राम मंदिरामध्ये पण जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर श्री प्रभू रामचंद्रांची पूजा करायची आहे. जी काही आपण फळं नेलेली आहेत ना फळं त्यांना अर्पण करायचे आहेत. जो काही प्रसाद नेलेला आहे ना तो प्रसाद अर्पण करायचा आहे. जी काही आपण फुलं नेलेली आहेत ती फुलं हार अर्पण करायचा आहे. मंदिरामध्ये थोडा वेळ बसून आपल्याला श्रीराम नामाचा जप करायचा आहे. आपण दिवसभर आपलं जे काही काम करतोय ना त्यावेळी आपल्याला मनातल्या मनात श्रीराम नामाचा जप सुरू ठेवायचा आहे, श्रीराम नामाचा जप करायचा आहे. इथे एक मी तुम्हाला सायंकाळचा उपाय सांगणार आहे. प्रत्येकांच्या आयुष्यामध्ये अनेक संकट येत असतात, काही ना काही कारणाविषयी मानसिक टेन्शन असू द्या, या सगळ्या त्रासातून बाहेर पडण्यासाठी आजच्या या दिवशी एक आपल्याला उपायही करायचा आहे. तो उपायही इथं मी तुम्हाला सांगते. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कणकेचे नऊ दिवे करायचे आहेत आणि ते नऊ दिवे आपल्याला जी आपण पूजेची मांडणी केलेली आहे ना त्या पूजेच्या मांडणीच्या समोर लावायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत. जर का तुम्ही पूजेची मांडणी केलेली आहे ना तर पूजेच्या मांडणीच्या समोर लावा. जर तुम्ही पूजेची मांडणी केली नसेल ना तर तुम्ही देव्हाऱ्याच्या समोरही ते नऊ दिवे लावू शकता. हा जो उपाय आहे ना हा उपाय आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळी करायचा आहे, लक्ष्मी घरात यायच्या वेळी करायचा आहे. हे कणकेचे दिवे करताना त्या कणकीमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही, तेल घालायचं नाही, हळद घालायचं नाही, फक्त पाणी घालून आपल्याला घट्ट अशी कणिक मळायची आहे आणि त्या घट्ट मळलेल्या कणकीचे आपल्याला नऊ दिवे करायचे आहेत आणि नऊ दिवे केलेले आपल्याला देव्हाऱ्याच्या समोर आपण केलेली जी पूजेची मांडणी आहे ना त्या पूजेच्या मांडणीच्या समोर आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत, आपल्याला लावायचे आहेत. ते तसे दिवे लावताना आपल्याला दिव्यांच्या खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे किंवा फुलांचं आसन द्यायचं आहे. तांदळाचं आणि फुलांचं आसन द्यायचं म्हणजे काय करायचं, ज्यावेळी आपण ते दिवे ठेवणार ना त्यावेळी आपल्याला त्या दिव्यांच्या खाली थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा थोड्या थोड्या फुलाच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. मोकळे दिवे आपल्याला कधीही ठेवायचे नाही. असे जर मोकळे दिवे ठेवून जर का आपण लावले ना, प्रज्वलित केले ना, तर त्याचं ते फळ जे आहे ना ते फळ आपल्याला मिळत नसते. म्हणून कोणत्याही देवतेचं पूजन करा तुम्ही, कोणताही कसलाही दिवा लावा, त्या दिव्याला आपल्याला आसन हे द्यायचंच द्यायचं असतं. आणखीन एक मी तर तुम्हाला सांगते, न चुकता आपल्याला आजच्या या दिवशी तिन्ही सांजेला आपल्या देव्हाऱ्यामध्ये दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोरही आपल्याला दिवा लावायचा आहे. आपल्याला तुळशीमध्येही दिवा लावायचा आहे. ना शक्य आहे ना त्यांनी दीपावलीच्या ज्या पंत्या असतात त्या पंत्या जास्तीत जास्त लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या अंगणामध्ये तुळशीच्या भोवती एवढं जास्तीत जास्त आपल्याला दीप प्रज्वलन करता येईल ना तेवढं जास्तीत जास्त आपल्याला दीप प्रज्वलन करायचंच करायचं आहे. जे आपण असे हे दिवे लावणार ना त्या दिव्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. ज्यांना तुपाचा वापर करणं शक्य नसेल ना त्यांनी कोणत्याही तेलाचा वापर केला तरी चालतो. कित्येक जण आजच्या या दिवशी रामनवमीचा उपवासही करत असते. आपल्या भारतातच नव्हे तर पूर्ण जगभरातील अनेक देशांमध्ये रामभक्त पूर्ण श्रद्धेने रामनवमी साजरी करत असतात. अयोध्या, सीतामही, भद्राचलम, रामेश्वर, नेपाळ, जनकपूर धन या ठिकाणी हा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केला जातो. या ठिकाणी भाविकांची गर्दी ही मोठ्या प्रमाणामध्ये असते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचे सद्गुणांचे स्मरण करून अंगी बाळगण्याचा संकल्प करण्याचा हा सण दिवस आहे. एखाद्या वडिलांना विचारलं ना तुम्हाला मुलगा कसा हवा आहे, ते वडील म्हणते मला प्रभू श्री रामचंद्रांच्या सारखा मुलगा हवा आहे. एखाद्या आईला विचारलं ना तुला मुलगा कसा पाहिजे आहे, तर ती आई सांगते मला प्रभू श्री रामचंद्रांच्या सारखा मुलगा पाहिजे. एखाद्या पत्नीला जर का आपण विचारलं ना तुला पती कसा पाहिजे आहे, तर ती पत्नी ही हेच सांगते मला प्रभू श्री रामचंद्रांच्या सारखा पती पाहिजे. त्याचबरोबर भावाला जर का विचारलं ना तुला भाव कसा पाहिजे, तर तो भाव ही हेच सांगतो मला प्रभू श्री रामचंद्रांच्या सारखाच भाव हवा आहे. म्हणजेच काय तर प्रत्येक जण प्रत्येक नात्यामध्ये श्री प्रभू रामचंद्रांनाच बघत असतो. जीवनामध्ये शाश्वत पुण्य मिळवण्यासाठी रामभक्तीसारखा, रामपूजेसारखा दुसरा मार्ग नाही. ज्यावेळी घरामध्ये आपण असे पूजापाठ करतो ना त्यावेळी काय होत असतं, त्यावेळी आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत ना त्यांच्यावर चांगले संस्कार होते, त्यांच्या मनामध्ये सकारात्मक भावना वाढीस लागत असते. आजच्या या कलियुगामध्ये आपण बघतोय मुलांना नको नको ती व्यसनं लागत आहेत. हे निर्णय घेताना त्यांच्या मनाचं खच्चीकरण झालेलं दिसतं. मनाचं खच्चीकरण न व्हावं म्हणून, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत म्हणून, आपली येणारी प्रत्येक पिढी सुधारावी म्हणून प्रत्येकानं आपल्या घरामध्ये असे हे जे पूजापाठ आहे ना हे पूजापाठ केलेच केले पाहिजे आहेत. आपण त्यांना चांगले संस्कार दिले पाहिजे आहेत. आडामध्ये असेल तरच पोहऱ्यामध्ये येणार आहे. म्हणून मी तर तुम्हाला सांगू इच्छित हा जो रामनवमीचा उत्सव आहे ना हा रामनवमीचा उत्सव प्रत्येकानं आपल्या घरामध्ये आपल्याला साजरी करायचाच करायचा आहे. ज्याच्या ध्यानी मनी राम त्याचे होईल सारे काम. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.